छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आदिवासी मतदारसंघ म्हणून ओळख असलेल्या कळवण सुरगाणा मतदारसंघात पहिल्या फेरीच्या सुरुवातीपासूनच अतिशय चुरशीच्या ठरलेल्या लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नितीन अर्जुन ए टी पवार यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कॉम्रेड जे पी गावित यांचा पराभव करत याच मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा विजय मिळवला. सकाळी कोल्हापूर फाटा येथील प्रशासकीय कार्यालयामध्ये सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. पहिली फेरी वगळता दुसऱ्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत कॉम्रेड जीवा पांडू गावित यांनी आघाडी मिळवली. मात्र गावित यांना आघाडी शेवटपर्यंत टिकवता आली नाही. सुरुवातीच्या दुसऱ्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत असलेली गावित यांची आघाडी मोडून काढत नितीन पवार यांनी शेवटच्या फेरीपर्यंत आपली मतांनी आघाडी कायम ठेवून आठ हजार पाचशे एकोणवीस मतांनी विजय संपादन केला. नितीन पवार यांनी कळवण सोबतच यंदा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या सुरगाणा तालुक्यात लक्षणीय मते मिळवत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन आपल्या विकास कामांच्या जोरावर पवारांच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. नितीन पवार यांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी जल्लोष साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नितीन अर्जुन पवार यांना एक लाख अठरा हजार तीनशे सहासष्ट मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जे पी गावित यांना एक लाख नऊ हजार आठशे सत्तेचाळीस मते मिळाली. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष जयश्री पवार, कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भांबरे, शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, शेतकरी संघटनेचे नेते देविदास पवार, अशोक पवार, युवा नेते ऋषिकेश पवार, मजूर फेडरेशनचे चेअरमन रोहित पगार, सुरगाणा तालुका अध्यक्ष राजू पवार, राकेश वाघ, रणधीर वाघ, कौतिक वाघ आदींसह समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते.
कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये जवळपास नऊ हजार मतांनी नितीन भाऊ पवार यांचा विजय झालेला आहे. त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ शकतो. भाऊ, जो न नऊ हजाराच्या आसपास जो विजय झालेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, हा लोकांनी तालु दोन्ही तालुक्यातल्या लोकांनी विकासाला मतं दिली आहेत आणि सर सर सध्याच्या राज्य सरकारने ज्या भूमिका घेतल्या शेतकऱ्यांसंदर्भात, स्त्रियांसंदर्भात, या सर्व लोकांनी त्या गोष्टीला मतदान केलं. त्यातल्या त्यात नितीन पवारांचं या दोन्ही तालुक्यात काम, जयश्रीताई पवारांचं संघटन आणि पूर्व भागाने दिलेली मोठी साथ यामुळे जे नितीन पवारांचा विजय झाला असं माझं मत आहे.
तुम्ही काय सांगू इच्छिता?
विकासालाच मतदान झालेलं आहे. सर्व लोक जागृत होते, लोक काही भूलथापांना बळी पडले नाही. लाडकी बहीण असो, महिलांच्या शिक्षणाची मोफत शिक्षणाची व्यवस्था असो, वृद्धांचं असो, अनेक योजना, शेतकऱ्यांची वीज कर्जमाफी असो, सर्व समाज हा जागृत झालेला होता आणि लोक जागृततेने मतदान हे विकासाला मतदान केलं लोकांनी. आणि पवार फॅमिलीचा विकासामध्ये मोठा रोल असतो. अनेक निवडणुका झाल्या आत्तापर्यंतच्या ए टी पवार साहेबांपासून तर आत्तापर्यंत, दोन वेळेला लोकप्रतिनिधी लोकांनी बदलून पाहिले, पण त्याचा अनुभव वाईट आल्यामुळे लोकांनी ह्या वेळेला जागरूकतेने ती चूक न करता नितीन भाऊंच्या मागे राहणं पसंत केलं आणि पवार फॅमिलीचा हा तसा विजय आहे, विकासाचा विजय आहे. आणि
जो बावीसशे कोटीचा जो निधी झालेला आहे तालुक्यामध्ये त्याच्याबद्दल जनता मतदार समाधानी असं तुम्हाला वाटतंय?
निश्चित विकास झालेला प्रत्येक गावामध्ये गल्ली बोळ, ड्रेनेजची कामं असो, विद्युतीकरण असो, रस्ते कॉन्क्रिटीकरण असो, प्राथमिक आरोग्य केंद्र असो, ही जी कामं झाली आहेत लोकांपुढे आहेत. लोकांना प्रत्येक गावामध्ये आज स्वच्छ गाव दिसतंय, आपलं सुंदर गाव दिसतंय. लोकांनी अभिमानाने ते मतदान केले त्या बावीसशे कोटीमध्ये. त्यातल्या त्यात हे जे शासन आहे, शिंदे सरकार, शिंदे साहेब जे सी एम झाले, डेप्युटी सी एम जे झाले फडणवीस साहेब, जे आपले जे अजितदादा झाले, यांची जी कार्यक्षम कार्यपद्धती होती त्याच्यावर लोकांनी जास्त प्रधान प्रखरपणाने शिक्कामोर्तब केला, म्हणून महाराष्ट्रभर सर्वदूर हा ध्वज हा विजयाचा फडकलेला आहे.
अजितदादा
जो माझ्या अंदाजाने कळवणमध्ये नितीन पवारांना कुठंतरी कमीपणा घ्यावा असं वाटतंय का तुम्हाला?
नाही
म्हणजे मतदाराचा जो कौल दिसतोय तर कमीत कमी चाळीस पन्नास टक्का जो झालेला आहे पश्चिम पट्ट्यामध्ये, त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नाही, पश्चिम पट्ट्यात वेगळ्या अफवा विरोधकांकडून पसरवल्या गेल्या, दिशाभूल केली गेली की तुमच्या हे सरकार आलं का तुमच्या सवलती जाणार आहेत, कायदा रद्द होणार आहे, अशा काहीतरी, आणि दिशाभूल करून ते मतदान घेतलं. मात्र पूर्व भागातल्या लोकांना याची विकासाची जाणीव होती आणि ते भूलतापांना बळी पडले नाही, त्यांनी लीड दिला आणि त्यामुळे निवडून आले नितीन भाऊ.
जागृत.
Thank you. जर आता सुरगाणा तालुक्यामध्ये जर तुम्ही काम केलेलं आहे, सुरगाणा तालुक्यामध्ये नितीन भाऊंना कुठेतरी मताधिक्य जे वाढलं त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
नितीन भाऊंनी सुरगाणा हा अतिमागास याच्यात टाकल्यामुळे अतिशय तो प्रश्न त्यां त्यांना जिव्हारी लागलं आणि त्यांनी त्याच वेळेला डिक्लेअर केलं होतं आपल्या भाषणातूनही की मला सुरगाण्याचा अतिमागास हा जो कलंक आहे तो पुसून काढायचा आहे. आणि नितीन भाऊंनी लाडक्या बहिणी ही योजनेचा सिंचन या सर्व गोष्टींना प्राधान्य देऊन न सुरगाण्याच्या जनतेला विश्वास निर्माण करून दिला की मी तुमचा विकास घडवू शकतो, ती क्षमता माझ्यामध्ये आहे. आणि त्याच्यामुळे विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता सुरगाण्याने चांगल्यात चांगलं मतदान भाऊंना केलं. त्या मानाने आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये म्हणजे आमच्या कळवण तालुक्याच्या पाहिजे तशी साथ भाऊंना दिली गेली नाही असं माझं मत आहे. कारण भाऊंनी एवढं सगळ्या भागासाठी निधी आणलेला असताना लोकांनी त्या पद्धतीने त्यांना न्याय दिला नाही. परंतु अभोणा, कळवण आणि हा पूर्व भाग नेत्यांचा त्यांनी पराभव केलेला आहे आणि जनतेची ही निवडणूक हातात घेतल्यामुळे ही जनतेची जीत आहे असं माझं म्हणणं आहे.
होम पिचवर नितीन भाऊ नेमके कुठे कमी पडलं असं तुम्हाला वाटतंय? मग
भाऊ कमी तर कुठेच पडले नाही, पण जे स्वतःला तथाकथित या तालुक्याचे नेते म्हणवतात त्यांनी अतिशय पैशांचाही वापर केला, अनेक प्रकारे धाक दडपशाही वगैरेही करून पाहिले, परंतु जनतेने ही निवडणूक हातात घेतली असल्यामुळे, निवडणूक ही जनतेने हातात घेतल्यामुळे भाऊ निवडून आले, ते जनतेच्या माध्यमातून निवडून आलेले आहेत. आणि याच्यापुढे भाऊंना जनतेची अशीच साथ लाभली तर ह्या तालुक्याला नक्कीच भाऊ चांगले दिवस आणून देतील असा आम्हाला दृढ विश्वास आहे.
बघा, कळवण आणि सुरगाणा मत विधानसभा मतदारसंघातील हाय व्होल्टेज अशा या मतदारांचा जो कौल झालेला आहे, सुरगाणा एक लाख अकरा हजार आणि कळवण एक लाख सव्वीस हजार या अशा दोन्ही मिळून दोन लाख छत्तीस हजार मतदारांनी कौल दिलेला आहे. त्याच्यामध्ये महिला वर्गांनी जास्त मतदान करण्यात आले. त्या लाडके बहिणीचा प्रभाव म्हणावा का कसा म्हणावा, त्याच्यातून आता जो निकाल हाती आलेला आहे त्या निकालापर्यंत नितीन भाऊ पवार हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. आता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून आपण हे जाणू शकतो. भाऊ, आता नितीन भाऊ पवार जे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
लोक जनतेला दोन विरोधकांना बावीसशे कोटीचा नितीन भाऊंनी हिशोब दिला. दहा ते अकरा हजार मतांनी नितीन भाऊंनी विजयी होतील.
तुम्हाला काय वाटतंय?
लोकांनी नितीन नितीन भाऊंचा बावीसशे कोटीचा हिशोब बाकी सगळ्या विरोधकांना दिलेला आहे.
तुम्ही काय सांगू इच्छिता? हात सोड, हात सोड, हात काढ.
हा जनतेचा झालेला विजय आहे. हा लोकप्रिय आमदार, दमदार आमदार नितीन भाऊ पवार यांचा झालेला विजय आहे. हा मोठा लाडकी बहीण आणि बावीसशे कोटींची विकास कामं जी केलेली आहेत नितीन भाऊंची, त्याची मोठी भली पावती दिलेली आहे. आणि पुनश्च एकदा सगळ्या कळवण सुरगाणा निवासियांना आमदार म्हणून नितीन भाऊंना पसंती दिलेली आहे. नितीन भाऊ तुम आगे,
हम तुम्हारे साथ हैं.
नितीन भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नितीन भाऊंनी जे कामं केलेले आहेत आज त्यांना जनतेने पावती दिली, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बावीसशे कोटींनी काम केले भाऊंनी आणि लाडक्या बहिणीचा भाऊंना खूप फायदा झाला आहे. विकास कामांना भरपूर मदत केली आहे भाऊंनी. रस्ते बिस्ते धरण बिरण सगळे काम चालू.
कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये जे बावीसशे कोटीचे निधी आणून जो विकास कामं केलेले आहेत त्या विकास कामाच्या माध्यमातून मतदारांनी नितीन भाऊ पवार यांना बावीसशे कोटीचा हिशोब म्हणून विरोधकांना कौल दिलेला आहे असं मतदारांचं म्हणणं आहे. आणि थोडक्यात
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी दीपक बागुल, कळवण.